पळू नको. एक मी आलोच माग माग. मला काही इकडं येता आलं नाही का? येत नव्हतं मला. एक इकडं आलोच मी. इकडं ब- मला सांग, उद्या आता परवा तर तुझ्या भावाचं लग्न आहे. चल तिकडं बस जरा बेडवर. नको का? इथंच थांब मग. इकडे ये. परवा दिवशी लग्न आहे, का जायना गेली तू?
हो ग गप्प हाय का हाय बोलल्या पण काय बोलू मत ना.
गप नाही. नाही नाही, बोल, का जायना गेली सांग. का जायना गेली?
तुम्ही येणार गेला म्हणून.
म्हणजे मी येत नाही? कोण म्हणलं मी येणार नाही? येणार आहे की.
कधी?
उ- कधी पाचला लग्न आहे तर चारला.
मग चार लाख जाऊ.
मिळून.
हा.
मग या वेळेस कसा असा हट्ट नाही केला असतो की मला जायचंयच म्हणून, दरवेळेस करते तशी. म्हणजे तुला पण आता समजलंय सगळं, समजायला लागलंय ना? खरी सांग बरं, समजतंय ना?
दादांनी तर सांगून गेले, भांडण करू नका, मिळून जा मिळून या.
कोणत्या दादानं?
कल्याणचा दादा.
कल्याणच्या दादानं की तुझ्या भावानं?
भाऊ पण आहे आणि दादा पण आहे.
कोण?
कल्याणचा दादा.
हा, मला वाटलं तू दादा म्हणते की तुझ्या भावांना फिरवाना म्हणते काय. कसा स्वभाव आहे कल्याणच्या दादांचा?
एक नंबर.
<laughs> चांगला आहे ना? आनंद झाला ना खूप? काल त्यांना फोन लागत नव्हता तेव्हा कसं वाटत होतं?
खूप भीती भीती वाटत होती, काय झालं काय गेलं, मोबाईल हरवला काय.
हम्म हम्म
हम्म. हम्म.
हम्म. आणि हा म्हणायला लागला शांत वाटत होतं.
कोण?
ओके हो.
ती पण कुठं म्हणत होतं शांत होत.
अगं त्याला म्हणजे असं आपण शांत एकदम बसलेलो ना गपचूप, म्हणजे असं संकट आल्यासारखं, त्याला तसं म्हणायचं होतं की आम्ही लय घाबरलेलो, पण तो तसा शब्द बोलला ग. पोरांचं काय चालू आहे इकडं? मेहंदी लावायला? पोरी मेहंदी लावत असतात, पोरं लावत नसतात येड्या. लावलास पण आणि धुतलास पण. कोणती झटपट कोण आहे का? दाखव इकडे ये. असं कर, दोन्ही हात कर, दोन्ही हात. लगेच काय धुवायची गरज होती याला? मग हे लावायचंच नाही ना, उद्या लावायचं ना. राहतंय का परवापर्यंत? मला एक हातावर लावया एकच. कसली माहित आहे का? कसली मला कसली आवडती तुला माहित आहे? मेहंदी कसल्या प्रकारचा डिझाईन असतो माझ्याकडं, कसलं आवडतं मला सांग बरं. माझी आवड निवड तुला, थांब आता विचारतोच खरं तुला माझ्या आवडी निवडी. <clears throat> बरं मग जाऊ दे, पहिले मेहंदीपासूनच सुरुवात करू. मेहंदी कशा प्रकारची लावायला आवडते मला?
आयुष्य.
आ?
नाव काय तुझं?
कोणाचं नाव?
त्या मेहंदीचं लाव.
प्रेम दुल्हन. अगं ते नाही म्हणत ग.
ते नाही, असं तुम्ही लावता की.
हा लावतो, पण कसं लावतो हा सांग म्हणजे समजल.
असं इकडे स्वतः असे असं असं.
अगं तो नाही मूर्ख आवडीचा माझा, तो गोल असतो बघ भरलेला टिंब मोठा, पुन्हा त्याच्या साईडला असे गोल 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 लहान लहान टिंबक, तशा प्रकारचे मध्यस्थी एक.
हा मग कसला?
आणि ह्या म्हणजे हे हात दाखव, तुझा हात कर, इथं एक तसा, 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 आणि हे बोट एवढे रंगवायचे, त्याला देवदास मेहंदी. हा बरं, मला खायला काय आवडतं सगळ्यात जास्त? माझं आवडीचं काय आहे खाण्याच्या बाबतीत?
बिर्याणी.
<laughs> पोरांनी सांगितलं तू थांब र, म्हणजे मांसाहार. बरं, मला गाणं कोणता आवडतो सांग सांग.
मला माहित नाही.
बरं ते जाऊ दे, गाण्याचं पण दे सोडून. <clears throat> मला कपडे कसे घालायला आवडतात?
गुलाबी सुंदर.
ते त्यांना नाही, त्यांचे चुकले त्यांनी. तू सांग, कपडे कसे आवडतात?
मऊ एकदम आवडतात, फिट असून.
म्हणजे ढिले ढिले अंगात. बरं आता एक मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन, मला तू कशी वागलेली आवडत नाही आणि कशी आवडली तर मला आवडतंय, मग मी तुझ्या मनासारखं वागतो.
हट्ट केल्यालं, मला नेऊन सोडा, मी परत येत नाही, तसं केल्याला आवडत नाही.
हा मग तू तशी का वागती?
मी कुठं आता वागायली तशी, पहिलं होतच तसं.
हा आता मग कधीपासून सुधारलोय मी?
दादा संग गेल्या.
<laughs> कल्याणच्या दादा संगतीच्या गेल्यापासून. डान्स करणार काय रे मामाच्या लग्नात? होय रे? हा दाखव दिव्या कशी काढली, हे हात दाखव रे,
त्रिशा त्रिशा पिले.
दाखव. ती काढला काय? दाखव मेहंदी.
मामी तुम्ही
अरे मेहंदी दाखव की, दिव्यानं काढली माझ्या भावाची ना.
मेरी मला
तू पण काढणार नाही का?
ती काय येणार आहे काय?
येणार आहे ती पण. हे रोशनी इकडे मेहंदी दाखव, दाखव इथं ये की दाखव. अगं इकडे ये ना, दाखव मेहंदी. पळाली. त्रिशा तू मेहंदी काढणार नाही का? अगं तिला आंघोळ घाल. हा
मी ते लावायचं तर
आनंदित असशील, उद्या जाणार आहे लग्नाला म्हणून. उद्या जाऊ चारला, हळदीचा कार्यक्रम मस्त करू, पाचला लग्न लावू, तिथंच थांबू, सहाला दिवसभर थांबू, सहाला संध्याकाळच्याला परत येऊ.
दिवसभर कशाला उठल्या उठल्या परत
नाही नाही, तू माझ्या मनावर वागली म्हणून तुझ्या मनावर मी वागतो. तुला उद्या घेऊन जातो. अं, उद्याचा दिवस फुल एन्जॉय करायचा. रात्री डान्स करू, हळदी वगैरे करू सेलिब्रेट. आणि पुन्हा अं, रविवारी सकाळपासून उठून जे नाचू जे नाचू असे पाया तुटूपर्यंत नाचू. मग अं, मी पण आपला लोळा बोळा असा कसा का माकडासारखा धडम ढुडुम धाडम ढुम भूकंप आणून सोडेल तिथं.
काय कोक कोक डान्स.
हा, क्वाक क्वाक कोंबडा डान्स. मग मग त्याच्यानंतर लग्न होईल, जेवण करू, रात्री मस्त तिथंच आराम करू. दुसऱ्या दिवशी पण दिवसभर राहू आणि संध्याकाळी परत येऊ. कसं असतं माहिती आहे का, जास्त काळ आपण त्यांच्या दारात राहिलो की किंमत नसते. माझं ऐकत जा तू, बघ हे ट्राय करून काही दिवस मी म्हणतोय तसा. हां बघ तुला मग ॲटोमॅटिक कसं तुझ्यावरती माझी माया करेल. अशी अं, वाट बघ त्याला आतुरतेनं, कधी येते पोरगी म्हणून. सारखं तिथं राहिली की किंमत नसते. काय त्यांच्या तुकड्यावर पडून राहायचं सतत, त्यात किंमत नसते. ते समजून आलंयच तुला. साला संध्याकाळी परत यायचा. हां, बांगड्या नाही का घातल्या? कसल्या घालणार आहे? हिरव्या? हा, साध्या त्या काय म्हणतात त्याला, प्लॅन का प्लेन?
प्लॅन.
अरे मला पण लावायचंय का आर्यन, वाटोळ करू नको, राहू दे ना.
थांब, आम्हाला फिलिंग लगे.
अरे असू दे, मी काढतो ना तुझी स्पेलिंग हातावर.
मग फक्त हानच हे गो वाय.
मला एका हातावर काढायचंय रे. तू काढून देते का तुझ्या हाताने?
ये बघ.
चल.
पाणी भरायचं नाही.
वाय हे गो
अगं थांब, मी काय म्हणतो ऐक, फ्रीजमध्ये पाणी ठेव, गार पाणी प्यायला. तो अं, पाहुणे होते तेव्हा कसं ग गार होत नव्हता, आता कसा होतोय?
ठेवल्यावर काढून येते आणत होते ना, आता कस.
म्हणजे लगे ठेवल्या ठेवल्या काढत होते काय? पहिले त्रिशाला आंघोळ घाल, मी दे- राहू दे ना, कपडे घाण झाले तर झाले, नंतर पण अजून बदलता येईल. पण त्याला आंघोळ घाल भरा, ती बरोबर दिसायली काय? आणि तिला काहीतरी खाऊ पण घालत जा तू, तुझ्या धुंदीत असते. अहो सब भरेल, थांब पुजारी, जो जा भर जा. जिजू जिजू ऐ, तू गाणं कोणता म्हणणार आहे तिथं लग्नात? इकडं ये. हा, तू काल कोणता गाणं मम्मी तुला म्हणत होती बघ, काय रे?
काय मागू दे मागू दे देवा सुखी ठेव आमच्या कन्यांच्या दादाला.
नाही, नीट म्हण.
असं म्हणतो.
तसं नाही, असं आहे ते. काय मागणं मागू देवाला, सुखी ठेव आमच्या कल्याणच्या दादाला, असं म्हणणार आहे का?
दादाला.
असं मागणं मागणार आहे का देवाकडं? काल सगळ्यांचं ते मागणंच चालू होतं देवाकडं की दादा सुखरूप. काय झालं, रडायला यायलंय का काय? <laughs> तो इमोशनल व्हायलाय. दादा गेला ना परत तर त्यांना आठवण येते त्यांची. हा तर लय रडत होता, याचे डोळे सुजले रडू रडून. डोळे इकडे कर, <laughs> आधीच मोठमोठे डोळे आहे. हम्म. चला, हे आपलं घर.
बाय.
अशी घरं असतात पत्र्याची, याची त्याची जांगलट. पाणी भरायली ती.
अगं तो हे आहे बघ, आपण शिवलेला तो पण भर. त्या झाडाची पूर्ण माती निघाली, तो झाड गायब व्हायला आहे. अरे याला पण माती टाक आर्यन.
कोच मात्या.
ए रोशनी चल बाय कर ग, त्रिशा बाय कर. हा पळाल्या. लय ऊन लागतंय, लय म्हणजे लय भरपूर आपाट ऊन. तुझ्या माझ्या प्रेमाची, तुझ्या माझ्या प्रेमाची जोडी जोडी, अग अग पूजा माझी घोडी. चाललोय मी बाहेर, लावतो बहीण माझी.
दादा दादा ठीक आहे.
भरायला लागले तिचं, ती मला सांगत नाही तसले काम. घरची बोर आहेत आपल्या, त्यामुळं ती भरत्या. चला भेटू मग पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. Bye bye.